यशवंतराव पाटलांचं घर कुठे आहे सांगता येईल का तुम्हाला?
ऍक्च्युली कोण रे बाबे?
यशवंतराव माहित नाही आपला पाटील.
अरे हा हा हा, का हो साहेब?
त्यांच्याकडे खूप कर्ज वसुली बाकी आहे. किती हप्ते झाले, त्यांनी हप्तेच भरले नाहीये. मूर्ख बनवत चालले ते. किती दिवस झाले, मला नाही का रोज नाही का फोन करायला लावता. आता तर फोन पण स्विच ऑफ करून ठेवलाय त्यांनी.
ग्रामपंचायतीमध्ये जाऊ आणि ग्रामसभेत हा विषय ठणकून मांडू आपण.
आणि त्याच्या आधीच जर ही तात्या मेलं तर नाही करून कुठून जायचं होय
हा, मारा ना आम्हाला, तुम्ही तेवढ्यावरच आहे.
अहो, तात्या तसं नाही, समजा आप्पाच खपला.
ही गावातलं बोकाड चोरून आणलं यांनी, यांच्या कंप्लेंट करून ह्याला गुंतवून टाकेल मी.
काय हो भाऊजी, कशाला चोऱ्या मारा?
अहो, यशवंतरावनी सांगितलं, मी काय उचल्या माणूस आहे बाई.
ते कशाला सांगते असं?
आता मला माहिती कशाला सांगितलं त्यांनी.
काहीतरी गैरसमज झाला असेल तुमचा.
अहो सांगितलं, काल नव्हतो घरी आलो, मला म्हणले पोपट्या तू बोकाड घेऊन ये. मी आलो घेऊन.
नाही हो.
अ वहिनी, कुठं चाललाय?
काय नाही, चालले मी माझ्या माहेरी.
अहो, माहेरी कशाला?
मग?
यशवंतराव कुठे?
ते असताल, तुमचं का डोळे फुटलेत व्हय? घरी जाऊन बघा की असतील.
ओ वहिनी, वातावरण गरम आहे, तुम्ही का गरम होताय?
मग आता काय करायचं भाऊजी?
आता काय करायचं म्हणजे आम्ही नीट विचारलं का?
जा वहिनी.
वहिनी कुठंतरी आणि मूर्ती आता तुम्ही समजून घ्या बाबा, आम्ही सांगायची गरज नाही कर बाप्या.
4-5 वर्ष मग नेकलेस गेला कुठून?
आपण एक काम करू ना, इथले इथं नाही का ज्यांनी कर्ज घेतलं त्यांना बोलवा ना, ते कुठे गेले ते?
हो, ते गेलेत कामानिमित्त बाहेर.
ते मला काय माहित नाही. त्यांना नाही का त्यांना त्यांना आता फोन लावा नाही सांगा मला, जे जर ते उद्या अवेलेबल जर नाही भेटले तर मी पूर्ण घराला सील मारन आणि हे सगळं तुम्हाला नाही का रोडवर मी हाकलून देईल.
बरोबर म्हणतात वहिनी.
मग काय तर.
काहीतरी येडेगत वागता येईल माणूस काय छान आहे का देव? वहिनी तुम्ही करताय ते चांगले, तुम्ही आपल्या जात साव द्या.
हा मग काय.
काय त्या माणसापाशी राहण्यात काही चव नाही.
घर सोडायला चालली.
अहो एवढूशी का, काल ह्यांचा विषय झाला, हे भाऊजी येऊन गेले, नंतर ह्यांचा गोंधळ बोकडाचा, एवढा असतोय भाऊजी कुठेतरी.
ते मला काही माहित नाहीये, आपल्याला घरी जावं लागेल. मला आज आहे ना जे काय आहे ना का पूर्ण फायनल करायचं आहे घराचं तुमच्या. तुम्ही घरी चला सगळे.
काय भानगड आहे?
अहो ते कर्ज घेतलंय ह्यांनी.
तुम्हाला तुम्हाला पण नाही का यायचं असेल तर त्यांच्यासोबत चला, पण त्यांना मला घरी नाही का घेऊन जावं लागेल, कारण की मला पूर्ण नाही का हे करून त्यांच्या घराला सील करायचं आहे आज.
यशवंतरावनी? त्यांना काय गरज अहो, तो लय मोठा माणूस आहे, तो नाही कर्ज वगैरे घेऊ शकत.
ते मला घेणं देणं नाही आहे. तो मोठा माणूस आहे, छोटा माणूस आहे, मला काहीच माहित नाही. त्यांना म्हणावं नाही का आत्ताच्या आत्ता पोहोचा, नाही तर मी आत्ता माझी टीम बोलवतोय, पूर्ण घराला लॉक आणि लावून सील करून टाकणार.